झणझणीत कोथिंबिरीच्या वड्या कशा करायच्या सांगते. पाव वाटी रवा घातला, त्यामध्ये बेसन पीठ घातलं, लिंबाचा रस घातला आणि कोरडे मसाल्यांमध्ये हळद, लाल तिखट, मीठ, हिंग, गरम मसाला, मीठ आणि पिठी साखर. गोड, आंबट, तिखट अशा वड्या छान लागतात. आता इथे पाववाटीच पाणी वापरलेलं आहे, पाणी जास्त घालायचं नाही. कण कणिक मळतो तसं करायचं नाही, थोडंसं सरसरीत आपल्याला हे बॅटर हवं. मस्तपैकी पाणी गरम केलं, चाळणीला तेल लावलं आणि हाताला पाणी लावून गोळे तयार केले. आता हाताला पाणी का लावायचं, कारण की गोळ्यांना तडा जात नाही, एकसारखी वडी छान दिसते. आता इथे सगळ्या वड्या ज्या आहेत त्या मी वाफवायला ठेवलेल्या आहेत. कोथिंबीर आधी धुवून स्वच्छ आणि पाणी निथळून घ्यायचं बरं का, त्यामध्ये आपल्याला एक्स्ट्राचं पाणी नको आहे. आता पंधरा मिनटं आपल्या वड्या छान वाफून झालेल्या आहेत. हे बघा, मस्तपैकी छान वाफ येत आहे. आता काय करायचं, वड्या शिजल्या की नाही हे बघण्यासाठी सुरी घ्यायची आणि ती वड्यांमध्ये अशी टाकायची. वडीला जर आपल्या सुरीला जर पीठ लागलं तर समजायचं आपली वडी शिजलेली नाही. आता माझी सुरी क्लीन बाहेर आलेली आहे, म्हणजे वड्या छान शिजलेल्या आहेत. पुन्हा पाच मिनटं त्यावर झाकण ठेवून द्यायचं. आता पाच मिनटानंतर पुन्हा हे झाकण उघडायचं आणि बघायचं वड्या छान थंड झालेल्या आहेत. आता आपल्याला हाताला चटका भाजत नाही आहे. मग काय करायचं, वड्या छान सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायच्या. मस्तपैकी छान एकत्र त्या चिटकलेल्या असतात, तर हळूहळूपणे व्यवस्थित त्याला वेगळं करून घ्यायचं. आता ह्या वड्या ज्या आहेत त्या एका हवाबंद डब्यामध्ये आठवडाभर तुम्ही स्टोअर करू शकता. वड्यांना काहीही होत नाही. एकदा रवा टाकून बघा, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत वड्या तयार होतात. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि रवा तर नक्कीच ॲड करून बघा एकदा वड्यांमध्ये, खूप छान लागतात. आता हा रोल जो घेतलेला आहे मी, हव्या त्या आकाराच्या तुम्ही वड्या कापा, गोल कापा, आडव्या कापा, त्रिकोणी कापा. आता मी आहे तशाच कापणार आहे. आता मस्तपैकी वड्या कापून घेते, तुम्हाला दाखवते. वडीचा अजिबात भुगा होत नाही आहे, चुरा पडत नाही आहे, कुठे तडा गेलेला नाही आहे. मस्तपैकी ह्या वड्या कापून घेणार आहे आणि मस्तपैकी तेलामध्ये कुरकुरीत तळणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान आकार आलेला आहे वडीला आणि कुठेही चुरा पडत नाही आहे. म्हणजे काय होतं ना, कोथिंबिरीच्या वड्यांचं काय होतं की वडी कापायला घेतली की लगेच चुरा पडतो, त्याचा त्याचा भुगा होतो. मग आता काय करायचं, मस्तपैकी कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं आणि तेल थोडंसं जास्त तापाय तापवायचं. म्हणजे काय होतं, वडी जी आहे ना आधी तापून घ्यायचं तेल आणि नंतर गॅस कमी करायचा आणि नंतर स्लो गॅसवर आपल्याला ह्या वड्या तळायच्या आहेत. आता वड्या सगळ्या ह्या कढईमध्ये टाकायच्या आणि मस्तपैकी एकत्र ह्या तळून घ्यायच्या. आणि त्याच्यानंतर काय करायचं, एक बाजू छान कुरकुरीत झाल्यानंतरच ती बाजू उलटायची आहे. आता मस्तपैकी इथे वड्या तळायला टाकलेल्या आहेत मी. मस्त गरमागरम वरण भात तयार आहे. मस्तपैकी कोथिंबीर वडी आणि वरण भात आजचा मेनू आहे. तर इथे बघू शकता तुम्ही सगळ्या वड्या ह्या माझ्या तळून झालेल्या आहेत, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की ह्या कोथिंबीरीच्या वड्या ट्राय करून बघा. एक वस्तू त्यामध्ये रवा ॲड केल्यानंतर किती छान कुरकुरीत आणि खुसखुशीत कोथिंबीरीच्या वड्या तयार होतात.
व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद.